नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चला, आज आपण शेतात आलो आहे. तर आज वांग बेंगन, <coughs> मराठीमध्ये वांग म्हणतात, इंग्लिशमध्ये बैंगन म्हणतात, तर ते आपण लावलं आहे. आता छोटे छोटे झाडे आहे, तर त्यांना आता पावडर मारायची आहे. किंवा दोन चार दिवसाचेच झाडे आता छोटे छोटे, तर त्यांना आपल्याला पावडर मारायची. चला तुम्हाला मी दाखवतो, झाड पण दाखवतो आणि पावडर पण दाखवतो. तर हे बघा, असं झाड आहे, दिसतं आहे का? असं झाड आहे, यालाच आपण पावडर मारतोय आता. हे बघा, पावडर मारतोय. नाही नाही, पावडर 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 पावडरच मारतोय मी. हे बघा मित्रांनो, किती मेहनत राहते आणि किती काही गोष्टी राहतात. शेतकऱ्याचं जीवन सोपं नाही असं तसं म्हटलं तर. तर बघा, असे आहे वांग्याची शेती आपली. हे बघा, इतकी लावली आता वांगं लावलं. जसं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल आता कसं कसं काय काय सिस्टम आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, थोडाफार सपोर्ट करा. सपोर्ट केल्यानं छान वाटतं, लाईक केल्यानं पण छान वाटतं. कमेंट तर कोणी करतच नाही आहे. कमेंट तर तुम्ही काय आता बोलायचं तुम्हाला, पण ठीक आहे, झालेलं आहे जे आहे ते. ओके, ठीक आहे, सबस्क्राईब करा. ओके.